नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये यावर्षी जे नव्यानं येणारे मेडिकल कॉलेजेस आहेत या संदर्भामध्ये एक रीतसर व्हिडिओ आपण यापूर्वी पोस्ट केलेला होता, परंतु परत एकदा एन एम सीच्या ऑफिशियल वेबसाईटवर ज्या ज्या कॉलेजेसची नावं आहेत जे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सामील होऊ शकतात अशा सगळ्या कॉलेजची एकदा रिवाईज यादी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनसाठी महाराष्ट्रामध्ये यापूर्वीच तीन कॉलेजला एन एम सीकडनं मान्यता मिळालेली आहे. या संदर्भामध्ये दोन कॉलेजचे शासनाचे जी आरसुद्धा पब्लिश झालेले आहेत. तिसऱ्या कॉलेजचा सुद्धा जी आर लवकरच आपल्याला अपेक्षित आहे. तर त्या तीन कॉलेजसह एकूण महाराष्ट्रात सुरू होणाऱ्या तेरा कॉलेजची एक यादी आपल्या हातामध्ये या ठिकाणी आप उपलब्ध आहे. त्यामध्ये साधारण नऊ गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत. ते कुठल्या लोकेशनला आहेत, त्यांचं नाव काय असेल हेही आपण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत. सोबतच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या संदर्भाने तीन नवीन कॉलेजेस आणि डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं एक नवीन कॉलेज असे एकूण तेरा कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेले आहेत. साधारण नव्यानं डीम युनिव्हर्सिटी आणि प्रायव्हेट medical college जर सोडले तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये नऊशे जागा नव्यानं या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. सोबतच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा विचार केला तर त्या ठिकाणी बऱ्याचदा दीडशेची इंटेकची मान्यता मिळते. म्हणजे त्या जर दीडशे सीट्स मिळाल्या तर परत एकदा त्या साडेचारशे जागा आणि एक डीम युनिव्हर्सिटी आहे त्याला आपण थोडंसं बघूया, तिथेसुद्धा नव्यानं दीडशेची इंटेक मिळू शकते. परंतु साडेआठशे प्लस साडेचारशे म्हणजे जवळजवळ तेराशे नवीन एम बी बी एसच्या सीट्स या महाराष्ट्रातील मुलांना उपलब्ध होऊ शकतात आणि विशेषतः त्यामध्ये साडेआठशे जागा या गव्हर्नमेंटच्या असतील. अर्थात त्यामध्ये फिफ्टीन पर्सेंट कोटा हा रिझर्वड असतो जो ऑल इंडिया कोट्यातनं भरला जाईल. Rest eighty five percent seats ह्या महाराष्ट्रातील त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना उपलब्ध होतील. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील मुलांसाठी हे एक अतिशय आनंदाचा क्षण असू शकतो. परंतु आता नेमके यातले किती कॉलेजेस येते हे आपल्याला येणाऱ्या काळात कळेल. तुर्तास तीन कॉलेज आलेले आहेत. कोणते कोणते आलेले आहेत तर ते आपल्याला मी यापूर्वी सांगितलेलं आहे, इथे पण सांगणार आहे आणि कोणते येऊ शकतात ते पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. सो सगळ्यात पहिलं जे कॉलेज आहे लिस्टमध्ये ते म्हणजे गव्हर्नमेंट medical college बुलढाणा, ज्याची अनेक वर्षापासून चर्चा आहे. अनेक दिवसापासून ते कॉलेज जे ते येणं अपेक्षित होतं. तर यावर्षी बुलढाणाच्या ठिकाणी नवीन मेडिकल कॉलेजेसला कॉलेजला जे तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला मान्यता मिळेल. त्यानंतर दुसरं गव्हर्नमेंट medical college अंबरनाथ या ठिकाणी नवीन medical college सुरू होते, जे की मुख्यमंत्र्यांचा महत्त्वाचा जो जिल्हा आहे ठाणे जिल्हा, त्याच्या जवळचा हा भाग आहे अंबरनाथ, या ठिकाणी नवीन medical college जे आहे तर यावर्षीपासून सुरू होईल. तिसरं गव्हर्नमेंट medical college जालना, जे की ऑलरेडी या संदर्भामध्ये एन एम सीची मान्यता मिळालेली आहे आणि इथं यावर्षी चोवीस पंचवीसला प्रवेश होतील या संदर्भातला शासनाचा निर्णयसुद्धा आपल्याला आलेला आहे. त्यानंतर चौथं गव्हर्नमेंट medical college भंडारा या ठिकाणी सुरू होते, जे की त्या भागामध्ये फारसे कॉलेजेस नव्हते, परंतु आता भंडाऱ्याला गव्हर्नमेंट medical college झाल्यामुळं अनेक विद्यार्थी असे आहेत जे विदर्भ विदर्भामध्ये आहेत आणि त्यांना तिकडे ॲडमिशन घेण्याची सोय जी आहे ते नवीन कॉलेजमध्ये उपलब्ध होईल. अर्थात हे सगळे प्रवेश मेरिटवर होतील, हेही तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. त्यानंतर गव्हर्नमेंट medical college वाशिम, हे सुद्धा अजून एक महत्त्वाचं विदर्भातलं कॉलेज. वाशिमला यापूर्वी गव्हर्नमेंट medical college नव्हतं. त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी गव्हर्नमेंट medical college हे जे काय शासनाचं धोरण आहे त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नवीन medical college आणण्याचा प्रयत्न त्यांच्या वतीनं होतोय. त्यापैकी वाशिमचं एक कॉलेज आपल्याला या ठिकाणी गव्हर्नमेंट medical college होताना दिसेल. त्यानंतर पुढचं गव्हर्नमेंट medical college नाशिक. नाशिक तसं बघायला गेलं तर या ठिकाणी ऑलरेडी बरेचसे कॉलेजेस आहेत. विशेषतः एम बी बी एसच्या संदर्भानं बोलायचं झालं तर वसंतराव पवार medical college नाशिकला आहे, S M B T medical college जे आहे ते इगतपुरीला आहे, परंतु गव्हर्नमेंट medical college त्या ठिकाणी पण नव्हतं. तिथेसुद्धा आता गव्हर्नमेंट medical college नाशिकला सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर शेवटचं गव्हर्नमेंट medical college जे आहे ते अमरावती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. ऑलरेडी अमरावतीला मागच्या वर्षी एक medical college सुरू झालेलं आहे, पण ते प्रायव्हेट होतं किंवा त्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणूया. हे नव्यानं सुरू होणारं गव्हर्नमेंट medical college अमरावती या ठिकाणी असेल. सो अशा पद्धतीनं एकूण नऊ कॉलेजेस हे की शासकीय medical college जिथं विद्यार्थ्यांना कॅटेगरीच्या सवलती मिळतील, फीसच्या सवलती मिळतील आणि शिक्षण अगदी माफक फीसमध्ये उपलब्ध असेल. त्यानंतर वळूया आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या संदर्भाने. तर जसं मागच्या वर्षी अकोला अमरावती येथे एक प्रायव्हेट medical college सुरू झालं, त्याच पद्धतीचं प्रायव्हेट medical college यावर्षी अकोला येथे प्रस्तावित आहे. Malati multi speciality hospital and medical college Murtijapur Akola या ठिकाणी नव्यानं प्रायव्हेट medical college सुरू होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं medical college म्हणजे Shriramchandra institute of medical sciences Chhatrapati Sambhajinagar. Doctor Hedgewar रुग्णालयाच्या अखत्यारीत असलेलं हे medical college जे की संभाजीनगरमध्ये खूप नामांकित राहणार आहे भविष्यात, कारण अतिशय फार मोठं हॉस्पिटल या हेडगेवार रुग्णालय ऑलरेडी इथं महाराष्ट्रामध्ये फेमस आहे आणि विशेषतः मराठवाड्याचे अनेक पेशंट या ठिकाणी येतात.
तर त्या हॉस्पिटलच्या अंतर्गत हे medical college बीड बायपास येथे या ठिकाणी याचं म- बांधकाम मोठ्या स्वरूपामध्ये सुरू आहे. नेक्स्ट इयरपासून त्या कॅम्पसमध्ये आणि तुर्तास आहे त्या हॉस्पिटलच्या तिथंच कदाचित हे कॉलेज जे आहे ते आपल्याला सुरू होताना पाहायला मिळेल. त्यानंतर तिसरं प्रायव्हेट medical college जे येते Ideal Institute of Medical Sciences, Wada, Palghar या ठिकाणी. या ठिकाणी ऑलरेडी बी एम एसचं कॉलेज पूर्वीपासून आहे. त्याच कॅम्पसमध्ये नवीन Ideal Institute of Medical Sciences नावाचं एम बी बी एसचं कॉलेज आपल्याला या ठिकाणी पालघर, म्हणजे पूर्वी ठाणे जिल्ह्याचा भाग असलेलं पालघर आता स्वतःचा स्वतंत्र जिल्हा आहे, तर त्या ठिकाणी जे आहे तर प्रायव्हेट medical college आपल्याला सुरू होताना पाहायला मिळेल. म्हणजे अशा पद्धतीनं मालती Multi Speciality Hospital and Research Centre हे एक medical college, त्यानंतर श्रीरामचंद्र medical Shriramchandra Institute of Medical Sciences आणि तिसरं Ideal Institute of Medical Sciences, अशा पद्धतीने तीन नवे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आपल्याला यावर्षी सुरू होताना दिसतील. त्यानंतर डीम युनिव्हर्सिटीचा जर विचार केला तर अ, महात्मा गांधी मिशन medical college, नेरूळ, नवी मुंबई या ठिकाणी अ, नव्यानं medical college इस्टॅब्लिश होत आहे, जे की एम जी एम ग्रुपचा एक भाग असेल. यापूर्वी एम जी एमचं नवी मुंबई, त्यानंतर एम जी एम छत्रपती संभाजीनगर आणि एम जी एम वाशी असे तीन कॉलेजेस ऑलरेडी आहे. वाशीचं एम जी एमचं डीम युनिव्हर्सिटीचं कॉलेज लास्ट इयरला सुरू झालेलं आणि हे त्यांचं चौथं medical college जे की नेरूळ या ठिकाणी बेलापूर या भागामध्ये सुरू होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. सो अशा पद्धतीनं एकूण तेरा मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी तीन कॉलेजेसचे अनाऊन्समेंट ऑलरेडी झालेली आहे. प्रायव्हेट medical college नक्की येतीलच आणि गव्हर्नमेंटचं मात्र कुठे कोणत्या सुविधा उपलब्ध होत आहेत त्यानुसार अ, राहिलेल्या सातपैकी किती येतील हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. तुर्तास तीन प्रायव्हेट, तीन गव्हर्नमेंट आणि एक डीम युनिव्हर्सिटी, सात कॉलेज तर येतीलच, म्हणजे आल्यासारखेच आहेत असं आपण समजूया. राहिलेले जे सात गव्हर्नमेंट कॉलेज आहे, सहा गव्हर्नमेंट कॉलेज आहे, त्यापैकी कोणते कोणते येतात हे आपल्याला पाहणं आवश्यक असेल. त्यापैकी मग अमरावती एक असेल, एक अंबरनाथ, एक वाशिम, नाशिक, गडचिरोली, भंडारा आणि बुलढाणा या सहापैकी कोणते कोणते येतात हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळेलच. शासनाच्या वतीनं जसे जसे याच्या गाईडलाईन येतील किंवा याचे जी आर येतील, मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. ही एक अतिशय उपयुक्त महत्त्वाची माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.